शहराच्या मध्यभागातून वाहणारी स्वच्छ अशी नदी. आपल्याकडे नदीचं गटार केलं जातं, स्वच्छ नदीचं. सगळं इंडस्ट्रीयल, हाऊसिंग, डोमेस्टिकचं सगळं पाणी स्वच्छ नदी सोडून तिचं गटार केलं जातं. रस्त्याच्या दुतर्फा बघा, तुम्हाला एका बाजूला झाडं दिसतील, एका बाजूला मोठमोठ्या उंच बिल्डिंग दिसतील. आणि तुम्ही रस्त्याची जर स्थिती पाहिली तर हे जे काळं डांबर आहे ना, हे आता नवीन तयार केलेला रस्ता आहे आणि जे सिमेंट सारखं दिसतंय ते जुनं डांबर आहे. जुनं असो किंवा नवीन, तुम्ही बघा आता गाडी किती स्मूथली पळत आहे. तुम्हाला खड्डा दिसतो आहे का? तुम्हाला कुठेही स्पीड ब्रेकर दिसतोय का? तुम्हाला रस्त्यात कुठे कुत्री, जनावरं रस्ता क्रॉस करताना दिसत आहेत का पळत पळत? माणसं पण बघा वरत्या फुटपाथ, फुटब्रिजवरनं इकडून तिकडे जात आहेत. रस्ता बघा कसा चकाचक असतो. जनतेला काय द्यायचं असतं राज्यकर्त्यांनी, ते हे द्यायचं असतं. प्रशासनाने काय द्यायचं असतं, ते हे द्यायचं असतं. बघा दुतर्फा झाडी बघा आणि रस्त्याची परिस्थिती पण बघा. छान परिस्थिती म्हणण्यापेक्षा उत्तम क्वालिटीचा रस्ता कसा असतो तेही तुम्ही बघून घेऊ शकता. आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत आम्ही केलेला सिंगापूर शहराचा दौरा. इथे टू व्हीलर शक्यतो दिसतच नाहीत, दिसतात त्या फक्त एक झोमॅटो वगैरे असे सगळे डिलिव्हरी आली आणि दुसरे ज्यांनी फॅशन म्हणून किंवा एक शौक म्हणून टू व्हीलर घेतली तेवढेच. बाकी तुम्हाला अख्ख्या सिंगापूरमध्ये कुठेही टू व्हीलर दिसणार नाही. दिसली तर सायकल, नाहीतर डायरेक्ट बस आणि मेट्रो असाच इथल्या लोकांचा प्रवास असतो. आणि रस्त्यांची अवस्था एवढी छान आहे, त्याच्यामुळे लोकांना गाडी घ्यायची गरज पडत नाही, कारण इथं प्रत्येक 2 मिनिटाला त्यांची बसेस असतात. आणि दर 2 मिनिटाला मेट्रो असतात.